गौरी, गौरी, तुम्हाला सोडून गेली. आता मला नाही जगायचं. मी तुझ्यासाठी सगळं केलं, मला नाही जगायचं आता. ये वर ये.
अरे आणखी तू काय येडा आहे का? काय त्या पुरीसाठी रडतोय तू? तिच्यासाठी जीव द्यायला चालला का? अरे येड्या, रडू नको नाही का? थांब एक मिनिट. हॅलो, अरे इकडे ये रे, त्या अंके जीव द्यायला चालला तर रडू राहिलं इकडे वया पटकन.
अरे कुठे गेले ते?
आता तिथं पाहिजे, तिथं बसले पाहिजे.
अरे हा, चल चल. काय झालं याला? काय झालं?
काय माहिती, मागापासून रडू राहिलं ती. ती गौरीने त्याला धोका दिला, दुसऱ्या काही एंगेज झाली ती.
पण असं नव्हतं रे करायला लागत.
अंक्या, गपचीप बस.
अरे चुप बस नाही.
काय येडाय का रे अंक्या? हा, कोण आहे तो वाडा खाऊ? हा, बरं ते जाऊ दे, तो कोणी का असो ना.
पण तिनं नव्हतं असं करायला लागत.
चुप बस.
अरे तू गपचीत बस. अरे तिच्या सारख्या पोरीसाठी तू तुझे 5-6 वर्ष वाया घातले. हा, अरे तू कोण आहे आणखी? तू कोण आहे रडू राहिला तिच्यासाठी? हा, अरे तुझ्यावर आई बापांची जबाबदारी आहे, हे लक्षात राहू दे. हा, अरे तू रडू नको. तिच्यासारख्या 56 पोरी येतील तो आयुष्यामध्ये. अरे 56 काय, 1001 पोरी येतील. अशा पोरी रडू राहिला का तू? अरे अंक्या, तू जर सातशे असेल ना तर रडू नको, सगळं वरच्यावर सोड. अरे तू आत्ताच्या आता तिला फोन कर आणि एंड करून टाक सगळं, संपून टाक सगळं. आत्ताच तिला फोन कर तू.
हॅलो गौरी, तू काय संपवतो सगळं? मीच संपवतो स्वतः. तू काय स्वतः लय भारी समजते का? तू सारखं 56 पोरी दारात उभं करील मी, 56 काय हजार करील. अगं तू काय सोडते मला? मी सोडलं तुला, जा. अगं आपल्याला पळून जायसाठी मी दोन माझ्या म्हशी विकत होतो पळून जायसाठी, पण जा, आजाद केलं तुला आता.
गप ना, कशाला रडतोय?
गौरी.
ए जाऊ दे, झालं तर झालं.
हा
चला पार्टी करायला जाऊ. चला उठा, उठ रे.
चला उठा. हा चला चला, तुम्ही चला, मी आलो एक मिनिट. चला पुढे चला.
हा गौरी, हा, आला का नाही फोन? हा, हा? झाला ना तुमचा ब्रेकअप? हा, आता काही टेन्शन नाही ना, आपल्या दोघांच्या मध्ये कोणीच नाही आता. हा हा, येतो ना मग. हा, चाललं चाललं, ठेव ठेव. हा.
काय रे, कोण बोला आलता?
काय रे?
कोण बोला आलता?
ए ए, अरे कोण?
No, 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 no.